हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Maize. Maizeच्या मराठीत अर्थ मका, मक्याचे दाणे किंवा पिवळसर रंग होत आहे. Maizeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We cultivated maize and vegetables. दुसरा वाक्य आहे, We have sown maize in our farm yesterday. तिसरा वाक्य आहे, The best known grains are wheat, barley, oats and maize. चौथा वाक्य आहे, She paused and she pounded the maize grains. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.